何、yeah,

शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मशास्त्र पंडित श्रीमंत संभाजी महाराज की छत्रपती संभाजी खरं म्हणजे चार मार्च दोन अठरा रोजी या मंदिराचं भूमिपूजन झालं होतं तर आज दोन हजार चोवीस चालू आहे मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे आणि थोडंफार काम कलरचं राहिलेलं आहे ते पंधरा वीस दिवसा दिवसात होऊन जाईल येत्या काही दिवसात मार्च महिन्यात आम्ही मंदिराचं लोकार्पण सोहळा करण्याचं ठरवलेलं आहे आजच आमची शिवक्रांती प्रतिष्ठानच्या विश्वस्तांची त्याचबरोबर आमचे गुरुवर कैलास मानचे त्याचबरोबर आमचे रायगडावरचे प्रकाश स्वामीजी आले होते यांच्या मार्फत चर्चा केल्यानंतर सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा आपण करणार आहोत ही जी मूर्ती आपण बनवून घेतलेली आहे प्रभू श्रीरामांची जी मूर्ती ज्या शिल्पकार शिल्पकार जे आहेत अरुण युबिराज त्यांच्या हातूनच आपण ही मूर्ती घडवत आहोत आणि मूर्ती पूर्णपणे तयार झालेली आहे येत्या मै जानेवारी महिन्यात आम्ही मूर्ती सुद्धा घेऊन येणार आहोत ह्या मंदिराचं जेव्हा आम्ही म्हणजे मंदिर उभारण्याचं जेव्हा आम्ही ठरवलं त्यावेळेस आमचे आर्किटेक्चर विशाल सर यांना आम्ही भेटलो त्यांनी ह्या मंदिराचे संपूर्ण जे रेखाडणे असेल जे डिझाईन असेल ते त्यांनी इतिहासकाली मन छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनतं हे ज्यावेळेस त्यांना समज त्यावेळेस त्यांनी त्यांनी त्यांच्या एकदम चातुर्थ्याने त्यांनी एक जसं गड किल्ला असत त्याप्रमाणे इथे गड किल्ल्याचं संपूर्ण आम्ही स्वरूप इथे दिलेलं आहे मंदिराला खरं म्हणजे भिवंडी तालुक्यामध्ये श्री क्षेत्र मराडेपाडा या ठिकाणी उभं राहणारं महाराष्ट्रातील सर्वात मोठं छत्रपती शिवाजीराजांचं भव्य दिव्य हे जे मंदिर आहे ते मंदिर साक्षात एक शक्तीपीठ म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या स्वाधीन करणार आहोत या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजीराजांची मूर्ती असेलच त्याचबरोबर छत्रपती शिवाजीराजांनी निर्माण केलेली स्वराज्याची जी संकल्पना आहे ती संकल्पना प्रत्यक्षात राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी मंदिराच्या सोबतच गुरुकुल पद्धतीची शिक्षण व्यवस्था या समाजाला कशी प्राप्त होईल याही दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल त्यामुळे या ठिकाणी एक गुरुकुल असेल शिवाजीराजांच्या काळातील शस्त्रास्त्र जे प्रदर्शन होतं शस्त्रास्त्र जे प्रशिक्षण होतं तेही या ठिकाणी आम्ही देण्यासाठी एक शस्त्रास्त्र प्रशिक्षणाचं केंद्र उभार उभं करणार आहोत तसेच छत्रपती शिवाजी महाराज व आपल्या महाराष्ट्रातील संत साहित्याचा अभ्यास व्हावा या दृष्टिकोनातून इतिहास संशोधन केंद्राची उभारणी या मंदिर परिसरामध्ये आम्ही करणार आहोत इतिहासकालीन जेवढा आपला ऐतिहासिक साथा असेल मग तो साहित्यिक असेल वाङ्मयीन असेल किंवा इतर शस्त्रास्त्र यांच्या बाबतीत असेल तो या ठिकाणी उपलब्ध असणार आहे शिवकल्याण प्रथम हे छत्रपती शिवाजी महाराजाचं मंदिर जे आहे त्या मंदिरामध्ये आपण ज्यावेळेस या ठिकाणी सुरुवातीला प्रारंभिक जो आहे प्रारंभिक म्हणजे वास्तुशांत प्रयोग आणि हा वास्तुशांत प्रयोग गो स गो स या ठिकाणी गोमाता आणि वासरू यांचं प्रवेश करून त्या ठिकाणी प्रथम तो प्रवेश करून घेणार त्यानंतर मग वास्तुशांत सोहळा विधिविधान पूजन हे सर्व संपूर्णपणे होणार आहे आणि जवळजवळ आपण एकशे आठ दाम्पत्य घेऊन हवन हवनकुंड तयार करून हवन हवनकुंडानुसार आपण या ठिकाणी वास्तुशांत सोहळा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हे आपण परिपूर्ण करणार आहोत याच्यामध्ये लोकार्पण सोहळा जो आहे हा लोकार्पण सोहळा बरोबर प्रहा प्रभाते म्हणजे पहाटे ब्रह्म मुहूर्तावरती तो केला जाणार आहे त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना करण्याकरता अनेक संत महंत यांचे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे शिवकल्याण